नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजचा विषय तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. आजचा विषय आहे सकाळी उठण्याचे फायदे आणि खास गृहिणींसाठी Miracle Morning रूटीन. मी हे Miracle Morning रूटीन का बोलते माहिती आहे?
काही दिवसांपूर्वी मी एक पुस्तक वाचलं होतं, त्याचं नाव होतं the miracle morning आणि त्याच्यामध्ये जे पॉईंट्स दिलेले आहेत त्याच्याबद्दलच आज आपण डिस्कस करणार आहोत. आपण स्त्रिया काय करतो, दिवसभर काम करत असतो. घर, मुलं, नवरा, पाहुणे, जबाबदाऱ्या हे सगळं आपण व्यवस्थित पार पाडतो. पण तुम्ही कधी लक्ष दिलं आहे का की या सगळ्यात तुम्ही कुठे आहात? तुमच्यासाठी कधी तुम्हाला वेळ मिळतो? आणि म्हणूनच आज आपण बोलणार आहोत की तुमच्या आयुष्यात बदल घडवून आणू शकणारं एक छोटीशी पण शक्तिशाली सवय म्हणजे कोणती, तर सकाळी लवकर उठणं. आणि हो, ही फक्त सवय नाही आहे, तर ही एक लाईफस्टाईल आहे. सकाळी लवकर उठणं इतकं महत्त्वाचं का आहे? तर बघा, आपला जो दिवस असतो ना तो असा असतो की सकाळी उठलं की लगेच स्वयंपाक, मुलांची तयारी, मुलांना स्कूल सोडवणं, मग मिस्टरांचा डब्बा, साफसफाई, धावपळ सगळी आणि मग संध्याकाळपर्यंत आपण एवढं थकून जातो ना की आपण विसरतोच की आपल्यासाठी पण काही क्षण लागतो. Miracle Morning पुस्तकात लेखक सांगतो की सकाळ हा तुमचा सुपर पॉवर टाईम असतो. सकाळ खूप शांत असते, सगळे झोपलेले असतात, मन फ्रेश असतं आणि आपल्याला डिस्टर्ब करणारं आजूबाजूला कुणीच नसतं. आणि त्यावेळेस ना मेंदूची क्रिएटिव्हिटीसुद्धा हायेस्ट असते. त्यामुळे त्याचा फायदा तुम्ही स्वतःसाठी करून घेऊ शकता. लक्षात ठेवा, घरातली सर्वात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे तुम्ही आहात, म्हणजेच घरातली गृहिणी आहे. तुम्ही जर चमकलात ना तर घर आपोआप चमकेल. तुम्ही खुश राहिले तर घर ऑटोमॅटिकली खुश राहतं. या पुस्तकात ना लेखकांनी 6 सवयी सांगितल्या आहेत. या सवयी तुम्ही रोज सकाळी फक्त 30 मिनिटात करू शकता. त्यातली सगळ्यात पहिली सवय म्हणजे S for silence. Silence म्हणजे काय, तर शांतता. मेडिटेशन. तुम्हाला 5 मिनिट शांत बसून मेडिटेशन करायचे. मेडिटेशन म्हणजे कसं करणार तुम्ही ते, तर बघा, फक्त आपल्या श्वासांवर लक्ष केंद्रित करायचे 5 मिनिट. श्वास येताना जाताना त्याच्याकडे फक्त लक्ष द्यायचे. मेडिटेशन केल्यामुळे ना तुमचं मन शांत होतं आणि तुमचे विचार स्वच्छ होतात. दुसरी गोष्ट म्हणजे ॲफर्मेशन्स. दररोज सकाळी आरशात बघून स्वतःला सांगायचे की मी सुंदर आहे, मी सक्षम आहे, मी माझ्या आयुष्यात बदल घडवून आणू शकते, आजचा दिवस माझ्यासाठी शानदार असेल. आणि यामुळे आपला आत्मविश्वास प्रचंड वाढतो आणि आपण जे काही ठरवलेलं आहे ध्येय ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला मोटिवेशन आणि एनर्जी दोन्हीही मिळतो.
तिसरी गोष्ट आहे व्हिज्युअलायझेशन. तुम्हाला हे स्वतःला डोळे बंद करून व्हिज्युअलाइज करायचे आहे की तुम्ही उत्साही आहात, आनंदी आहात. तुमचं स्वप्न पूर्ण करताना तुम्ही जी मेहनत घेताय ते तुम्हाला व्हिज्युअलाइज करायचं आहे. तुमचं घर व्यवस्थित, तुमचं मन स्थिर, तुमचं आयुष्य शिस्तीत. मन जसं पाहतं ना तसंच आपलं आयुष्य तयार होतं. त्याच्यामुळे जशी तुम्हाला लाईफ हवी आहे ती तुम्ही व्हिज्युअलाइज करायची आहे, म्हणजेच ते तुम्हाला इमॅजिन करायचं आहे. पुढची गोष्ट आहे एक्सरसाइज. 10 मिनिटाचा हलका स्ट्रेचिंग किंवा सूर्यनमस्कार किंवा वॉक किंवा योगा, तुम्हाला जे हवे ते तुम्ही एक्सरसाइज करू शकता. झुंबा, जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही घरच्या घरीही करू शकता. जेव्हा तुम्ही दररोज एक्सरसाइजची सवय स्वतःला लावाल ना, तर तेव्हा तुमची एनर्जी आहे ती दुप्पट होईल. तिसरी गोष्ट आहे रीडिंग, म्हणजेच काय वाचन. तुम्हाला सकाळी 2 ते 3 पेजेस रीड करायचे आहेत. कोणतेही बुक्स असतील ज्याच्यामुळे तुम्हाला मोटिवेशन मिळत असेल किंवा तुमच्या स्वतःमध्ये सेल्फ हेल्प बुक्स असतात ज्याच्यामध्ये तुमची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी, कम्युनिकेशन स्किलसाठी जे काही बुक्स असतात ना, अशा टाईप्सचे जे बुक आहेत ते सकाळी 2 ते 3 पेजेस फक्त रीड करायचे. जास्त वेळ लागत नाही, फक्त 5 मिनिट तुम्हाला लागतील ते रीड करण्यासाठी. सहावी आणि शेवटची गोष्ट म्हणजे स्क्रायबिंग. स्क्रायबिंग म्हणजे लेखन. तुम्हाला 3 गोष्टी लिहायच्या आहेत. आज मी कशासाठी थँकफुल आहे, म्हणजे तुम्हाला कृतज्ञता तिथे लिहायची की तुम्ही कशाबद्दल कृतज्ञ आहात. आजचा नवीन दिवस आहे, त्या दिवसाबद्दल कृतज्ञ आहे, माझी शरीर छान मला साथ देत आहे, त्याबद्दल लिहायचे. तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला तुमचा मेंदू छान छान आयडिया देत आहे, त्याबद्दल तुम्ही कृतज्ञता लिहू शकता. अगदी काहीही तुम्ही कृतज्ञता, थँकफुलनेस तिथे तुम्ही लिहू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे आज मी काय करू शकते ते लिहायचे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे काही तुम्ही ध्येय मनाशी ठरवलेलं आहे त्याबद्दल तुम्ही कुठे पोचलेले आहात ते लिहायचे. हे लेखन जे असतं ना ते तुमच्या मनातलं क्लटर काढून टाकतं आणि तुम्हाला क्लिअरिटी देतं.
एक होममेकर म्हणून जेव्हा आपण सकाळी उठून या सगळ्या गोष्टी स्वतःसाठी करतो ना, त्यामुळे तुम्हाला काय काय फायदा होतो सांगू? सगळ्यात पहिलं म्हणजे तुमचा मूड दिवसभर शांत राहतो. म्हणजे तुम्ही स्वतः ऑब्झर्व कराल की तुमची जी चिडचिड असते छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ती होणार नाही. सकाळ शांत सुरू झाली ना की अख्खा दिवसभर कामाचे वेगवेगळे जे वाद असतात किंवा गोंधळ असतात ना ते फार कमी होतात. दुसरी गोष्ट म्हणजे चेहऱ्यावर नॅचरल ग्लो येतो. तुम्ही सकाळी उठून जास्त पाणी पिता, एक्सरसाइज करता, या सगळ्यामुळे ना तुमच्या बॉडीमध्ये ब्लड सर्क्युलेशन छान होतं आणि त्यामुळे शरीर डिटॉक्स होतं आणि त्याच्यामुळेच तुमची स्किनसुद्धा खूप फ्रेश दिसते.
तिसरी गोष्ट म्हणजे आपली एनर्जी दिवसभर टिकून राहते. जेव्हा आपण सकाळी उठल्यानंतर एक्सरसाइज करतो ना, त्यावेळेस आपली एनर्जी ऑटोमॅटिकली वाढते आणि आपल्याला घर स्वच्छ करायला किंवा घरातले इतर कामांना भरपूर वेळ मिळतो. त्यामुळे आपण आरामात घर स्वच्छ करू शकतो किंवा जी काही आपली कामं आहेत ना, ती शांत मनाने करू शकतो. त्यामुळे एक्सरसाइज प्लस स्वच्छ वातावरण आणि शांत मन याच्यामुळे ना आपली एनर्जी हाय राहते.
जेव्हा आपण सकाळी लवकर उठून स्वतःसाठी वेळ देतो आणि आपली एक डिसिप्लिन लाईफ जगायला सुरुवात करतो ना, त्यावेळेस तुमची मुलं हे बघतात आणि मुलांवरही त्याचा पॉझिटिव्ह परिणाम होतो. तुमच्या मुलांना तुमची काम अँड डिसिप्लिन लाईफ दिसते आणि तेही तसंच वागायला सुरुवात करतात. सकाळी लवकर उठल्यामुळे ना अर्धी कामं तर तुमची सकाळी लवकरच होऊन जातात आणि कामं सगळी वेळेत होतात आणि मुख्य म्हणजे ती कामं सोपी होतात. त्यामुळे तुमचा दिवस खूप हलका आणि प्रोडक्टिव्ह वाटतो. खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही रात्री झोपता ना, तेव्हा गिल्ट फ्री झोपता. कारण आपण गृहिणी इतकं काम करतो दिवसभर, पण तरीही रात्री झोपताना कधी कधी वाटतं काहीतरी राहिलं आहे. पण जेव्हा तुम्ही मिरॅकल मॉर्निंग्सचं रुटीन फॉलो करता ना, त्यावेळेस हा गिल्ट संपतो, कारण तुम्ही ऑलरेडी प्रोडक्टिव्ह कामं भरपूर केलेली असतात. आणि सातवी गोष्ट म्हणजे स्वतःचा ग्लो आणि आयडेंटिटी परत मिळते. घरासाठी जगताना स्वतःला तुम्ही हरवून बसता. त्यामुळे जेव्हा तुम्ही सकाळी सकाळी स्वतःला वेळ देता, त्यावेळेस तुमच्यातली खरी मी बाहेर येते. हे सगळे होते मिरॅकल मॉर्निंग रुटीन फॉलो केल्यानंतरचे फायदे. पण तुम्हाला सांगू का, आपल्यापैकी बरेच लोक असे आहेत की ज्यांना सकाळी लवकर उठायचं असतं, पण त्यांना लवकर जागच येत नाही किंवा उठू वाटत नाही, त्यांची झोप पूर्ण होत नाही. तर मी तुम्हाला आता काही टिप्स पण सांगणार आहे ज्याच्यामुळे तुम्हाला सकाळी लवकर उठण्यासाठी मदत होईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे रात्री झोपताना फोन बाजूला ठेवा. रात्रीचं आपलं काम आवरलं की त्यानंतर मोबाईल बाजूला ठेवायचा. झोपण्यापूर्वी 1 तास मोबाईलमध्ये लक्ष द्यायचं नाही किंवा टीव्हीही पाहायची नाही आहे. स्क्रोलिंग थांबवायचे, कारण की त्याच्यामुळे तुमची जी झोपेची क्वालिटी आहे ती इम्प्रूव्ह होईल. मोबाईलमध्ये आपण जेव्हा बघतो ना वेगवेगळ्या गोष्टी, त्यामुळे आपली झोप डिस्टर्ब होते, आपल्याला व्यवस्थित झोप येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे छोट्या छोट्या वेळेपासून सुरुवात करा. म्हणजे सकाळी जर का 6 वाजता उठायचं असेल ना, तर पहिल्या आठवड्यात 15 मिनिटच लवकर उठा. तुम्ही दररोज जर 6 वाजता उठत असाल तर 5:45ला उठा.